आणि यानंतर आपण बघणार आहोत एक अशी बातमी ज्यामध्ये दिसतो एक सुपरमॅन बाप आणि उघडी पडतेय एक सुपर फ्लॉप यंत्रणा. Gadchiroli च्या भामरागडमध्ये एक अशी घटना समोर आली आहे जी बघून विकास नेमका कुठल्या गावी झालाय हा प्रश्न तुम्हालाही पडेल. काळजी आणि संताप एकाच वेळी वाटावा असा हा प्रसंग. बघूया त्याच संदर्भातला हा रिपोर्ट.
पुराच्या पाण्यातून जीवावर उदार होऊन चाललेला हा प्रवास. या मागची कहाणी न सांगता ही दृश्य दाखवली तर छोट्या बाळासह या पुरातून वाट काढणाऱ्या माणसाला कुणीही अक्कल शिकवेल. पण जर तीच कहाणी ऐकली तर ही दृश्य एक संतापाची तीव्र लाट घेऊन येईल, ज्या प्रवाहात अख्खी यंत्रणा उभी राहिलेली दिसेल. कोडगी यंत्रणा, जिला या संतापाच्या पुराचीही कदाचित भीती राहिली नाहीये. पुराच्या पाण्यातून जीवावर उदार होऊन आपल्या लेकीला कडेवर घेऊन जाणारा हा बाप आहे पांडू जेट्टी. Gadchiroli च्या भामरागड तालुक्यातल्या बंगाडी गावातल्या 3 वर्षांच्या रवीनाला ताप आला. पावसा पाण्याचे दिवस, त्यामुळे वेळीच पुढचा धोका ओळखून हा बाप कुठलाही विचार न करता या पुराच्या पाण्यातून निघाला. कडेवर 3 वर्षांची रवीना आणि डोळ्यांसमोर आरोग्य केंद्र गाठण्याचं लक्ष्य. त्यामुळे ही दृश्य बघताना तुम्हाला आम्हाला जो जीवघेणा धोका दिसतोय तो या बापाला कदाचित दिसला नाही. जेव्हा हा बाप आपल्या या आजारी पोरीला घेऊन आरोग्य केंद्रात पोहोचला तेव्हा पोरीला मलेरियाचं निदान झालं.
आज सुद्धा स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव सर्वत्र साजरा करीत असताना सुद्धा Gadchiroli जिल्ह्यातील काही ठिकाणाची परिस्थिती जी आहे ते खूप भयावह आहे. आरोग्य व्यवस्था, रस्ते, नाले याची समस्या नेहमी भेडसावत असल्याचे Gadchiroli जिल्ह्यात चित्र दिसून येत असते. असेच एक चित्र आता बांगडी या गावात दिसून आलेले आहे. वडिलांनी तब्बल तुडुंब भरलेले 2 नाले पार करत आपल्या चिमुकलीला दवाखान्यात दाखल केले. तिच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले, परंतु यामुळे आता आरोग्य व्यवस्था आणि रस्ते नाले व्यवस्थेवर एक खूप मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. काही नाल्याचे काम तर सुरू आहे, परंतु कंत्राटदार हे कासवगतीने काम करीत असल्यामुळे नागरिकांना मार्गक्रमण करण्यास खूप अडचणीचा सामना करावा लागत आहे. संबंधित विभाग याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करीत आहे. यामुळे कुठंतरी आता नागरिकांच्या आरोग्याशी, जीवाशी आणि त्यांच्या रहदारीशी खेळ होत असल्याचे एकत्र चित्र Gadchiroli दिसून येत आहे.
या घटनेनं अनेक प्रश्न उपस्थित केलेत. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की इतक्या वर्षांनंतरही अजूनही रस्ते, पूल, आरोग्य सुविधा यांच्यासाठीचा संघर्ष वाट्याला का यावा? याला जबाबदार नेमकं कोण?
आणि म्हणून हे सर्वसामान्य माणसांचं सरकार आहे. हे शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, वारकऱ्यांचं, हे सर्व समाज घटकांचं सरकार आहे. दलित, शोषित, पीडित, वंचित, गोरगरीब जनतेचं हे सरकार आहे.
बघा, वर्षभरापूर्वी सरकार बदललं आणि दोन सरकारमधला फरक काय आहे? मागचं सरकार होतं सरकार आपल्या घरी आणि आताचं सरकार आहे सरकार तुमच्या दारी.
ग्रामीण भागाच्या करता आणि शहरी भागाच्या करता गरजेचं असेल ते ते करण्याच्या करता हा अजित पवार कधी गप्पा बसणार नाही, कामच करत राहील, त्याबद्दल काही काळजी करू नका. मला तुम्हाला सांगायचं की बाबांनो, कुठल्याही गावाचं, कुठल्याही तालुक्याचं, कुठल्याही राज्याचं, कुठल्याही जिल्ह्याचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. आरोग्याच्या बाबतीमध्ये आम्ही सगळ्यांनी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांनी आम्ही लक्ष घातलंय.
ही सरकारची धुरा हाती असणाऱ्या नेत्यांची पत्रकार परिषदेतली भाषा आहे, भाषणातली भाषा आहे आणि जी या व्हिडिओत तुम्हाला दिसतीये ती आहे परिस्थिती. दोन्ही गोष्टी किती विसंगत आहेत हे सांगायला ना इथं विरोधक हवेत ना कुणाचे प्रतिनिधी. पुराच्या पाण्यातून बाळकृष्णाला घेऊन जाणारा वासुदेव बाप म्हणून आदर्श आहेच. त्याचं बाप असणं तिथे आदर्श ठरतच, पण या इथल्या बापावर ही वेळ आणणारी कंसाच्या भूमिकेतली व्यवस्था आणि यंत्रणाही आपल्याला शोधावी लागेल. ठेचण्यासाठी नाही तर किमान उत्तरांच्या अपेक्षेनं सवाल करण्यासाठी. Gadchiroli हून आशिष अग्रवालसह गुरुप्रसाद जाधव, pudhari news.